नमस्कार मित्रांनो, Athavaleli Gaani या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एक मी वेगळं गाणं घेऊन आपल्यासमोर आलेलं आहे. गाणं तुम्ही ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सुवासिनी नावाचा सिनेमा आलेला होता आणि त्यामध्ये हे गाणं चार कडव्यामध्ये हे गाणं आहे, मोठं गाणं आहे. या गाण्याचे शब्द आहेत ते गदिमांचे आणि संगीत आहे ते बाबूजींचं आहे, सुधीर फडके, आणि स्वर आशा भोसले. अतिशय उच्च दर्जाची ही कलाकृती आहे, कारण या गाण्यामधलं जे सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनप्रमाणे ते शब्दांची योजना केलेली आहे. ते मी आता माझ्या विवेचनामध्ये सविस्तर सांगणारच आहे. आता या गाण्याचे शब्द आणि स्वर याबाबतचं विवेचन प्रात्यक्षिकासह मी आपल्यासमोर मांडणार आहे, तर आपण आता ते बघूया. नमस्कार. या गाण्याचं ध्रुपद आणि पहिला अंतरा याचा स्क्रीनशॉट देतो. हा जो स्क्रीनशॉट आहे तो दुसऱ्या अंतऱ्याचा आहे. जिवलगा कधी रे येशील तू चित्रपटातील हे जे गाणं आहे, या गाण्याची पार्श्वभूमी अशी आहे की नायिका असते ती नायिका आपल्या पतीची वाट बघत असते. तिचा पती बरेच वर्षापासून युद्धावर गेलेला आहे आणि तो कधीच परत आलेला नसतो, पण तो परत येणार आहे याची तिला मनोमन खात्री असते आणि ती त्याची वाट बघते. पार्श्वभूमी अशी आहे की वर्ष संपत गेले, महिने संपत गेले, ऋतू संपत गेले, परंतु तो काही येत नाही. आता या कथानकाच्या पार्श्वभूमीवर जरी हे गाणं लिहिलेलं असलं तरी या गाण्याला एक आध्यात्मिक अर्थ आहे. तो असा की प्रत्येक जीव मात्र जन्माला आल्यानंतर कशाचा शोध घेत असतो, तर आत्यंतिक सुखाचा आणि परमोच्च अशा सुखाचा शोध तो घेत असतो. आणि ते सुख म्हणजेच परमेश्वर ही त्याची धारणा असते आणि त्या परमेश्वराच्या येण्यासा येण्यासाठीची त्याची धडपड चालू असते आणि तो वाट बघत असतो. त्या परमेश्वराला कधी एकदा भेटेन अशी त्याची मानसिक अवस्था झालेली असते. या गाण्यामध्ये आता असं आहे की चार कडव्यामध्ये सहा ऋतूंचं वर्णन केलेलं आहे आणि हे सगळे सहा ऋतू एका मागोमाग एका मागोमाग कसे येत गेले, परंतु ज्याची वाट बघितली किंवा ज्याची वाट बघतोय तो काही येत नाही, असे एक अत्यंतिक ओढ असलेलं असं एक गाणं आहे.
या गाण्याचा मूळचा जो ढाचा आहे तो यमन रागामध्ये, चौकट या गाण्याची जी आहे ती यमन रागामध्ये, आणि याशिवाय बाकीचे तीन राग, त्याच्यामध्ये यमन नंतर केदार, बसंत आणि बहार असे या एकूण चार रागामध्ये हे गाणं बांधलेलं आहे. या गाण्याची मूळची चौकट आहे ती यमन रागाची आहे. ध्रुपद यमन रागामध्ये आहे आणि पहिलं कडवं यमन रागामध्ये आहे. आणि पुन्हा ज्यावेळा दुसरं कडवं चालू होतं, दुसरा राग चालू होतो, त्यावेळेला यमन रागामधली एक छोटीशी सरगम घेऊन सोडून दिलेली असते आणि दुसऱ्या रागाला सुरुवात होते. अतिशय छान रचना आहे. आणि पुन्हा तो राग संपल्यानंतर परत यमन रागावर ध्रुपदावर ते गाणं परत येतं. असं याची एकूणच त्याची रचना आहे. पहिलं कडवं असं आहे, दिवसा मागून दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, जिवलगा कधी रे येशील तू. हे ध्रुपद आहे. पहिला अंतर असा आहे, धरेस भिजवून गेल्या धारा. हे वर्षा ऋतू संपलेला आहे आणि तापलेल्या उन्हामुळं जी धरती आहे, प्राणीमात्र आहे, जीवमात्र आहे, ते सगळे वैतागलेले आहेत आणि त्यांना भिजवून शांत करून या जलधारा आता लोप पावलेल्या आहेत. म्हणजे वर्षा ऋतूचा पाऊस हा अखेरीचा संपत आलेला आहे. धरेस भिजवून गेल्या धारा, फुलून जाईचा सुके फुलोरा. वर्षा ऋतू संपल्यानंतर वर्षा ऋतूमध्ये जाईला बहर येतो, प्रचंड असे फुलं येतात आणि छानपैकी तो पांढरा शुभ्र असा जाईचा ताटवा दिसतो. पण वर्षा ऋतू जसा जसा संपेल तसं त्या जाईचा फुलोरा, ताटवा तो फुलांचा, तो हळूहळू सुकून जातो. फुलून जाईचा सुके फुलोरा, नभ धरणीसी जोडून गेले सप्तरंग सेतू. नभ म्हणजे आकाश आणि धरणी म्हणजे पृथ्वी, यांना जोडणारे सप्तरंग सेतू म्हणजे पूल म्हणजे इंद्रधनुष्य, आता तेही नाहीसे झाले. म्हणजे श्रावण महिनाही आता संपलेला आहे. हे सगळं झालं तरी तू मात्र येत नाहीस, कधी रे येशील तू? त्याची वाट बघते ती आणि ती विचारते, हे सगळं झालं तरी तू अजून आलेला नाहीस, मी तुझी अजूनही वाट बघते. असं हे छानपैकी पहिलं कडवं आहे यमन रागामध्ये. आपण आता त्याचा नोटेशनसह बघूया. नि रे ग म ध नि सा नि ध म प म ग रे नि ध नि रे ग रे सा. दिवसा मागुनी दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू, जिवलगा कधी रे येशील तू, जिवलगा कधी रे येशील तू. ग म ध म ग म ध म ध नी नी म ध ध म म ध नि सा सा. दिवसा मागुनी दिवस चालले, ऋतू मागुनी ऋतू. निसा सा नि ध नि रे सा ध नि ध नि ध नि ध प. ऋतू मागुनी ऋतू. निसा सा नि ध नि रे सा ध नि नि ध नि ध प. जिवलगा प प नि ध प म ग म ग म ध प म ग रे ग रे सा नि रे रे ग. जिवलगा कधी रे येशील तू. प प नि ध प प म ग म ग म ध प म ग रे ग रे सा नि रे रे ग. जिवलगा कधी रे येशील तू. हे ध्रुपद झालं. आता याच्यानंतर ध्रुपद आणि अंतरा यांना जोडणारं एक इंटरल्यूड म्युझिक आहे, अर्थात राग यमनच आहे. ते कसं आहे बघा. आता या अंतऱ्याचा मी तुम्हाला नोटेशन सुरुवातीलाच दिलेला आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तो समोर ठेवून किंवा त्याची प्रिंट आउट घेऊन ते समोर घेऊन तुम्ही पेटीवर हा वाजवण्याचा प्रयत्न करा. आता हे इंटरल्यूड म्युझिक कसं आहे बघा. नि रे ग म ध ग म रे ग म ध नि सा ध नि म ध नि रे ग सा नि ध प ग रे सा सा रे रे ग ग म रे ग म प. नि रे ग म ध ग म रे ग म ध नि सा ध नि म ध नि रे ग सा नि ध प ग रे सा सा रे रे ग ग म रे ग म प. हे इंटरल्यूड म्युझिक तुम्ही जर गाणं कराओकेच्या ट्रॅकवर म्हणणार असाल तर तुम्ही हे शिकून घ्या, पण वाजवायची काही गरज नाही, कारण त्या त्या ट्रॅकमध्ये ते येतच. पण हे माहीत असावं एवढ्यासाठी मी त्याचं नोटेशन दिलेलं आहे. आता पहिला अंतरा आहे. धरेस भिजवून गेल्या धारा, धरे स पा पा म ग भिजवून म ध प म ग रे रे पा पा म ग म ध प म ग रे रे ग म ग रे सा नि ध नि रे नि रे रे म म धरे स भिजवून गेल्या धारा धरे स भिजवून गेल्या धारा. या ठिकाणी खालच्या सप्तकातील जे स्वर आहेत त्याच्या खाली टिंब दिलेला आहे बघा. पा पा म ग म ध प म ग रे रे ग म ग रे सा नि ध. आता हे नी पासून खालच्या सप्तकात येतात. सा नि ध नि रे नि रे रे म म फुलून जायचा फुलून जायचा सुके फुलोरा म ध नि रे ध नि ध म ग ग म ध प म ग रे ग रे सा फुलून जायचा सुके फुलोरा म ध नि रे ध नि ध म ग ग म ध प म ग ग रे ग रे सा नभधरणीशी जोडून गेले नभधरणीशी जोडून गेले ग म ध म ध ध नि रे नि ध म ग म ध ध म ध नि सा सप्तरंगी से. इथपर्यंत व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर तू सेतूमधला तू इथं एक चांगलंच अवघड असं गमक आहे आणि ते तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. ते तुम्हाला सांगतो कसं आहे ते. सप्तरंगी सेतू सा सा नि ध नि ध प म प नि ध प म ध प प म ग म ग रे सॉरी सप्तरंगी सेतू सा सा नि ध नि ध प म प नि ध प म ध प म ग रे म ग म ग रे ग रे.
कधी रे येशील तू, मध पम मध पम ग रे ग रे सा नि रे रे ग, मध पम ग रे ग रे सा नि रे रे ग, कधी रे येशील तू. आता हे संपूर्ण अंतरा जो आहे तो तुम्हाला मी वाजवून दाखवतो. इथं पहिला अंतरा संपलेला आहे. आता दुसरा अंतरा जो आहे तो राग केदारमध्ये आहे आणि पहिला संपलेला अंतरा राग यमनमध्ये. दोन्ही अंतरा एकमेकाला जोडण्यासाठी राग भिन्न असल्यामुळं पहिल्यांदा यमन रागाचा एक संगीताचा एक तुकडा घेतलेला आहे आणि तो झाल्यानंतर काही क्षण पॉज घेतल्यानंतर पुन्हा केदार रागाचं प्रिल्यूड संगीत सुरू होतं, म्हणजे केदार रागाची ओळख सांगणारं संगीत सुरू होतं. आणि त्याच्यानंतर मग केदार रागाच्या याच्यामध्ये आपण केदार राग जो आहे तो आपल्या बरोबर लक्षात आल्यामुळं त्या रागामध्ये आपण प्रवेश करतो. तर तो जो संगीताचा तुकडा आहे तो कसा आहे बघा. प म ग रे ग म ध नि रे ग नि रे ग सा नि प सा. बघा, प म ग रे ग म ध नि रे ग नि रे ग सा नि प सा. आता हे पहिलं अंतरा संपला आणि हा संगीताचा तुकडा यमन रागाचा संपला. आता याच्यानंतर थोडा पॉज घेऊन त्याच्यानंतर राग केदार चालू होतो. इथं आला. आता केदार रागाचं इंटरल्यूड म्युझिक कसं आहे? सा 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 म. आता केदार रागाचं आपल्याला मुळातच आरोह आणि अवरोह माहीत असले पाहिजे. केदार रागाची ओळख पाहिजे आपल्याला. ती कशी आहे? सा म प मा प ध नि ध प म प सा सा नि ध प मा प ध प म सा रे सा. केदार रागाची जास्त माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवर शोधून पाहू शकता. केदार राग हा ओडो शाडो जातीचा आहे. ओडो म्हणजे पाच, आरोहामध्ये पाच स्वर आहेत त्याचे. गांधार त्याच्यामध्ये लुप्त आहे, तो येत नाही. खरं म्हणजे आरोहामध्ये गांधार नाही आहे, पण तरीसुद्धा गांधार घेतल्याशिवाय केदारमध्ये तुम्हाला म वरून प पंचमावर जाता येत नाही. बघा, सा म प असं जाता डायरेक्ट जाता येत नाही. सा म प नाही, सा म प सा म ग प, तो ग घ्यावा लागतो, त्याशिवाय पंचमावर जाता येत नाही. जरी तो केदार रागामध्ये नसला तरी तो लुप्त आहे आणि तो अदृश्य आहे, तो घ्यावाच लागतो, त्याशिवाय त्या रागाची पूर्तता होत नाही. पण गंमत अशी आहे की तो गांधार जो आहे तो रागामध्ये आरोहामध्ये वर्ज्य आहे, त्यामुळं तो पाच स्वरांचा आरोह आहे आणि सहा स्वरांचा अवरोह आहे. बघा, सा म प दोन्ही मध्यम आहेत. म प ध नि सा सा नि ध प म प ध प म सा रे सा. आता केदार रागाची सुरुवात कशी बघा. सा सा म म ग ग प प म ध प प सा सा नि नि रे रे सा ध प म ग प म ध प प म रे सा सा ध प सा म ग प म ध प सा नि रे सा सा ग प म प ध प म म प प सा. असा हा दीर्घ असा एक म्युझिकचा पीस आहे. तो म्हणताना कसा म्हणतो बघा आपण. सा सा म म ग ग प प म ध प प सा सा नि नि रे रे सा ध प म ग प म ध प प म रे सा सा ध प सा.
म ग प म ध प सा नि रे सा ध ध प म प ध प म म प प सा. इथं केदार रागाची बरोबर ओळख आली. आता केदार राग सुरू होतो. शारद शोभा आली गेली, दोन्ही निषाद आणि दोन्ही मध्यम रागामध्ये आहेत. शारद शोभा, आता शारद शोभा आली गेली, रजनीगंधा फुलली सुकली, चंद्रकले सम वाढून विरले अंतरीचे हेतू. या अंतऱ्याचा आपण थोडक्यात अर्थ बघू. शारद शोभा म्हणजे शरद किंवा शारद, शारद ऋतू किंवा शारदोत्सव ज्याला म्हणू आपण, अश्विन महिना म्हणजे पावसाळा संपला, श्रावण संपला, गणपतीचे दिवस संपले, आता शरद म्हणजे शरद ऋतू किंवा शारद शोभा, आणि ती शारदेचा उत्सव जो आहे तो संपलेला आहे आणि ती शोभाही संपलेली, आली आणि गेली. रजनीगंधा फुलली सुकली, त्यावेळेला जी रजनीगंधा बहरात आलेली होती ती पण आता हळूहळू सुकू लागलेली आहे. रजनीगंधा फुलली सुकली, चंद्रकले सम वाढून विरले. चंद्रकले सम म्हणजे चंद्राच्या कला जशा जशा हळूहळू वाढत जातात, प्रथमेपासून पौर्णिमेपर्यंत वाढत जातात, तशा पद्धतीनं चंद्रकले सम वाढून विरले. काय विरले? विरले म्हणजे संपले, संपले. कला वाढत वाढत गेल्या आणि पुन्हा त्या हळूहळू विलुप्त झाल्या. चंद्रकले सम वाढून विरले अंतरीचे हेतू. अंतरीचे हेतू, अंतरीचा हेतू काय? की तू येशील. सातत्यानं मनामध्ये एकच विचार आहे, ते म्हणजे तू येशील, तू भेटशील. हा हेतू मात्र माझा काही पूर्ण झाला नाही. तो खोळ्यासारखा माझा वेड्यासारखा वाढत वाढत गेला, आशा लागत लागत गेली आहे आणि ती संपली. आता याच्यामध्ये कधी रे येशील तू यमक अनुप्रास जुळवण्यासाठी हेतू या शब्दाची तिथं नियुक्ती केलेली आहे, उपयोजना केलेली आहे आणि ती बरोबर अर्थाला अनुसरून अशा पद्धतीनेच तिची त्याची उपयोजना केलेली आहे. चंद्रकले सम वाढून विरले अंतरीचे हेतू कधी रे येशील तू. राग केदार. शारद शोभा आली गेली, रजनीगंधा फुलली सुकली, सानी ध प म. आता इथं मध्यम शुद्ध आहे, तीव्र मध्यम नाही आहे. शारद शोभा सानी ध प म म ग प प म ध. आता इथं मध्यम तीव्र आहे. सानी ध प म म ग प प म ध ध. शारद शोभा आली गेली सा नि ध प म म ग प प म ध ध रजनीगंधा फुलली सुकली प प सा नि रे रे म सा सा नि ध प प प प रजनीगंधा फुलली सुकली चंद्रकले समवाढून विरले मा प ध नि ध प मा प. इथं कोमल निषाद आता दिसतो. मा प ध नि ध प मा प सा नि रे सा नि ध प मा ध प मा चंद्रकले सम वाढून विरले मा प ध नि ध प मा प सा नि रे सा नि ध प मा ध प मा अंतरीचे सा सा मा सा सा मा ग प सा नि रे सा नि ध प मा प सा नि रे सा नि ध प अंतरीचे हे. आता इथपर्यंत केदार राग आहे. अंतरीचे हे तू हा शब्द आल्याबरोबर तिथं कपलिंग बदलतं आणि राग यमन तिथं त्या बरोबर तू हा शब्द जो आहे त्या तूवर केदारमधून आपण यमनमध्ये येतो. ते कसं येतो अतिशय छानपैकी ही रचना आहे बघा. अंतरीचे हे तू सा सा म ग प सा नि रे सा नि ध प म प ध नि ध म प ध नि ध प म प ध प म ग अंतरीचे हे तू अंतरीचे सा सा म ग प सा नि रे सा नि ध प म प नि ध प म ध प म ग म ग सा सा म ग प सा नि रे सा नि ध प म प ध नि ध म प ध नि ध प म प ध प म म प ध प म सॉरी अंतरीचे हे तू सा सा म ग प सा नि रे सा नि ध प म प नि ध प म ध प म ग म ग कधी रे येशील तू. आता परत यमन राग. कधी रे येशील तू मध मध प म ग रे ग रे सा नि रे रे ग म ध प म ग रे ग रे म ध प म ग रे म ग रे सा नि रे रे ग.
इथं मचा कण कसा दिलेला आहे बघा. कधी रे कधी कधी, क मध्ये सुद्धा क हा शब्द जो आहे त्याच्यामध्ये गमक आहे अगदी. ते तुम्हाला नोटेशनमध्ये नाही घेता येत. ते कसं आहे बघा. कधी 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 रे कधी रे कधी रे ये येशील तू, ये येशील तू मधला ये इथं सुद्धा एक गमक आहे. आणि हेच या गाण्याचं सौंदर्य आहे. गमक, खटका, मुरकी याचा विपुल असा वापर या अलंकारांचा केलेला आहे गाण्यामध्ये. त्यामुळे हे गाणं अतिशय रंजक झालेलं आहे. त्यामुळं हे सगळं शिकताना थोडंसं अवघड आहे. नोटेशन देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. इथंपर्यंत आता आपण दोन अंतरे पाहिलेले आहेत. या दोन अंतऱ्याचं मी तुम्हाला स्क्रीनशॉट देतो, तो तुम्ही घ्या. एका पाठोपाठ एक देतो. हे झाल्यानंतर मी तुम्हाला स्क्रीनशॉट देतो, तो तुम्ही घ्या आणि त्याची प्रिंट घ्या आणि मग ते समोर ठेवून तुम्ही वाजवण्याचा प्रयत्न करा. आता हा जो पहिला भाग आहे आपण इथं संपू. लगेच दुसरा भाग मी परत तुम्हाला याच्यानंतर राहिलेले दोन अंतरे दुसऱ्या भागामध्ये मी देतो.